आज जामनेर जिल्हा परिषद शाळासमोर नवकार प्लाझा येथे आमचे राष्ट्रीय नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आयोजित करण्यात आलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान याचं महत्त्व फार जास्त आहे, कारण आपण कोरोनामध्ये बघितलं आहे की रक्तामुळे बरेचसे लोकांचे जीव गेलेसुद्धा आहे. तर तेच एक संकल्प आम्ही करून की दादांचा वाढदिवस जास्त होर्डिंग न करता, दुसऱ्या काही गोष्टींना न करता आपण आपल्या नेत्याचा वाढदिवस हे रक्तदान शिबिर याच्या माध्यमातून करायचं आहे. अशा पद्धतीनं आमचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख नरेंद्रभाऊ जंजाळ, शहराध्यक्ष प्रभुभाऊ जालटे, सामाजिक न्याय अध्यक्ष अरविंद तायडे, OBC तालुका अध्यक्ष दत्तात्रय नेरकर, शेंदुर्णी अध्यक्ष आमचे विलास पाटील, पराग नेरकर, आमचे अजय भाऊ साबळे असे विविध पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज आम्ही या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. खरं तर दादा म्हणजे विकासाचा वादा अशा पद्धतीनं दादाला आपण सर्व ओळखतो. दादांची आपल्याला सर्वांना माहिती आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले अशा पद्धतीचा काम करणारा नेता, असा व्यक्तिमत्व आदरणीय दादा यांच्या वाढदिवसानिमित्त समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जामनेर तालुक्यावासियांच्यातर्फे व राष्ट्रवादी युवक काँग्रेस रावेर लोकसभेचे पदाधिकाऱ्यांच्यातर्फे आदरणीय दादा यांना या वाढदिवसानिमित्त येणारं आयुष्य भरभराटीचं निरोगी जावो, येणारं आयुष्य त्यांच्या स्वप्न हे सर्व आशा आकांक्षा हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो की पूर्ण हो. आदरणीय दादा हे भविष्यात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या सर्वांच्या स्वप्नातील मुख्यमंत्री असे दादांना आम्ही बघतो आणि दादांच्या हातून या महाराष्ट्र राज्याची सेवा घडो अशाच पद्धतीनं शुभेच्छा मी देतो. आणि इथे रक्तदात्यांनी जे रक्तदान केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण जे रक्तदान केलं आहे या रक्ताची किंमत आपल्याला वाटते काही नसेल, पण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कोविडमध्ये जे काम केलं आहे त्याच्यामधून माध्यमातून मला माहिती आहे रक्तदानानं एका परिवाराचं भवितव्य एका ब्लड बॅगनं घडतं. कारण शेवटी त्या जर वेळेवर जर त्या व्यक्तीला रक्त मिळालं नाही तर त्याचा जीवसुद्धा धोक्यात जाऊ शकतो. यासाठी आपण जे रक्तदात्यांना मी आवाहन करणार आहे की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी इथे रक्तदान करून आपण सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान हे करावं, एवढी विनंती मी माझ्यातर्फे व पदाधिकाऱ्यांच्यातर्फे करतो. धन्यवाद.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार आज यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही जामनेरमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन व फळ वाटपाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज आमचे रक्तदाते भगवान भाऊ, विलास भाऊ यांनी आज रक्तदान करून अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि अजितदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.